जय श्रीराम, जय श्रीराम, वंदे मातरम, वंदे मातरम. या सदैव खोतचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
आज या पोळ्याच्या पुण्य दिवशी सद्दाम खोत अर्थात सदा खोत या नालायक माणसाने परवाच्या दिवशी मालेगावमध्ये येऊन जो गोरक्षकांबद्दल तो बरगळला, याला कदाचित गोरक्षक काय चीज आहे, गोमातेसाठी त्यांचा काय तडफड आहे याची क-, स-, कवडीभरी त्याला कल्पना नाही. शेतकऱ्यांमध्ये आणि गोरक्षकांमध्ये येथे वाद लावून स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा हा नीच कृत्य ज्या या सदा खोतने या सद्दाम खोतने केले याचा आम्ही सर्व हिंदुत्ववादी संघटना कडकडून निषेध करतो. यासोबतच भारतीय जनता पार्टी असेल व विविध हिंदुत्ववादी संघटनांच्या खांद्यावरती बसून त्या गोपीचंद दादांच्या सोबत फिरून आज सदाभाऊ खोत स्वतःची पोळी भाजत असेल तर समस्त हिंदुत्ववादी पक्षांनी, हिंदुत्ववादी संघटनांना या सगळ्या गोष्टींची गांभीर्याने दखल घेत याला तातडीने याच्यावरती कारवाई केली पाहिजे. या संदर्भात जर कोणी या संदर्भात या कोणत्याही संघटनेमार्फत किंवा या पक्षामार्फत किंवा त्यांना वरदहस्त असलेल्या राजकीय नेत्यांमार्फत कारवाई जर झाली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातले गोरक्षक या मुंबईच्या दिशेने पैदल मार्च काढतील व सदाभाऊ खोतवरती, अ, निषेध आंदोलन पुकारतील, याबद्दल कोणतीही दुमत असायचं कारण नाही.
गेल्या दोन दिवसाआधी आपल्या मालेगाव तालुक्यातील सातमाने गावात भारतीय जनता पक्षाच्या सारख्या हिंदुत्ववादी पक्षाच्या कोट्यामधून विधान परिषदेवर आमदारकी मिळवून आणि याच गोरक्षकांच्या विरोधात जाऊन त्यांच्या बाबतीत चुकीचे वर्तन करून काही गोष्टी गेल्या दोन तीन चार दिवसाच्या पासून सातत्याने मीडियामध्ये त्याच्या माध्यमातून येत आहेत. त्या सदा खोतचं असं म्हणणं आहे की गाय गोवंश आम्ही सांभाळतो, आम्ही पाळतो आणि गोरक्षक कोण गोरक्षा करणारे? आणि म्हणून ज्या ज्या वेळेला ज्या ज्या ठिकाणी एखादा जर गुन्हा घडत असेल तर तो गुन्हा थांबवण्याच्यासाठी ते गाय गोवंशाची रक्षण त्या ठिकाणी गोरक्षा करण्याच्यासाठी कायद्याने या ठिकाणी आम्हाला अधिकार दिलाय आणि त्या अधिकाराचा वापर करत वेळेप्रसंगी ज्या ठिकाणी आवश्यकता असेल त्या ठिकाणी आम्ही त्या गोमातेची रक्षा करू. आणि याच माध्यमातून राज्य शासनाला देखील आमचं आव्हान आहे, भारतीय जनता पक्षाला देखील आमचं आव्हान आहे की भारतीय जनता पक्षाच्या कोट्यामधून हा बडवा सदा खोत आमदारकी मिळवतो, ही आमदारकी आपली उपभोगतो आणि पक्षाच्याच विरोधामध्ये जाऊन हिंदुत्वाच्या विरोधात जर का भाष्य करणार असेल, गोरक्षकांच्या विरोधात जर का भाष्य करणार असेल तर मग भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांनी देखील लक्षात ठेवावं की आम्हा हिंदुत्ववादी तरुणांना, हिंदुत्ववाद्यांना आणि सर्व महाराष्ट्रातील गोरक्षकांना मग या बाबतीत विचार करावा लागेल. आणि म्हणून भाजपाने किंवा किंबहुना राज्य सरकारने एक गोष्ट लक्षात घ्यावी की लवकरात लवकर तत्काळ या सदा खोतवर कारवाई करून याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि तत्काळ यांनी माफी मागावी संबंध महाराष्ट्रातील गोरक्षकांची, ही मागणी आम्ही या ठिकाणी करतो. किंबहुना ज्या वेळेला ज्या, ज्या पद्धतीने तो गोरक्षकांना गुंड संबोधलाय तर मग ही गोरक्षकांची गुंडगिरी काय असते ही त्याला दाखवली जाईल आणि कशा पद्धतीने तो महाराष्ट्रभर फिरतो हे सुद्धा देखील आम्ही त्याच्याकडे मग बघणार आहोत. या गोष्टीचं दखल सुद्धा त्यांनी घ्यावी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
जय.
भारत माता की हिंदू धर्म की.
जय.